भारतीय जनता पार्टीचे खासदार अजित गोपछडे यांच्या संपर्क कार्यालयाचे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. सविस्तर बातमी अशी की, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले असून यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, अतुल सावे, खासदार अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे तसेच नांदेड जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.